नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. 1 मे 1960ला जेव्हा महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्रातून एकूण 26 जिल्हे होते. नंतरच्या काही दशकांच्या काळात टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रात 10 अजून जिल्ह्यांची भर पडली. 2014पासून महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे अस्तित्वात आहेत. 2014 पूर्वी महाराष्ट्रात 35 जिल्हे होते. 2014मध्ये पालघर हा शेवटचा जिल्हा ठरला. महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांची कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशा विभागात विभागणी करण्यात आले. मात्र गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक बातमी फिरते, त्यात नवीन 21 जिल्ह्यांची यादी आहे. महाराष्ट्रात नव्याने 21 जिल्ह्यांची निर्मिती करण्यात येणार असल्याचं यात नमूद करण्यात आलंय. त्यामुळे या व्हायरल मेसेज मागचे सत्य नेमकं काय आहे त्याची चर्चा आता सुरू झाली आहे. सुरुवातीला या व्हायरल मेसेजमध्ये काय आहे ते जाणून घेऊया. राज्यात 21 नवीन जिल्हे तयार करण्याचे निर्णय झाला असून याची अधिकृत घोषणा 26 जानेवारी 2025ला होणार आहे, असा मेसेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सध्या अस्तित्वात असलेल्या 36 जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार होणार असल्याचेही म्हटले जात आहे. या 21 जिल्ह्यांमध्ये भुसावळ, उदगीर, अंबेजोगाई, मालेगाव, कळवण, किनवट, मीरा भाईंदर, कल्याण, माणदेश, खामगाव, बारामती, पुसद, जव्हार, अचलपूर, साकोली, मंडणगड, महाड, शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर आणि अहेरी यांचा समावेश आहे. राज्याच्या प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी या 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याचे निर्णय घेण्यात आल्याचे म्हटले जात आहे. मात्र या वृत्तात कोणतेही तथ्य नसल्याचे समोर आलंय. राज्य सरकारचा असा कोणताही निर्णय झाल्याचे वृत्त नाही, तसेच सरकारकडूनही याला दुजोराही देण्यात आलेला नाही. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी काही वर्षे आधी सरकारने एक प्रस्ताव तयार केला होता. मात्र या प्रस्तावावर अजून कोणताच निर्णय झालेला नाही. नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा न्यायालय तसेच अनेक सरकारी कार्यालयाच्या उभारणीसाठी खूप आधीपासून तयारी करावी लागतो. मात्र व्हायरल यादीतल्या जिल्ह्यांच्या प्रशासकीय पातळीवर याची काहीच हालचाल दिसत नाही. अचानकपणे नवीन जिल्ह्यांची निर्मिती करता येत नाही, त्यासाठी प्रशासकीय यंत्रणा तयार ठेवावी लागतो. थोडक्यात सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या पोस्टमध्ये काहीही तथ्य नसून शासन स्तरावरून अशी कोणतीही घोषणा अथवा निर्णय झालेला नसल्याचे दिसते.